Rayat Sarathi News नेटवर्कमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया आपल्या भागातल्या आपल्या बातम्या. कल्लाप्पाण्णा आवाडे जवाहर साखर कारखान्याची वैद्यकीय अर्थसहाय्य योजना ऊस उत्पादक सभासद शेतकऱ्यांसाठी महत्त्वपूर्ण आधार. वैद्यकीय अर्थसहाय्य मदतीचा लाभ मिळालेल्या सभासद शेतकऱ्यांनी व्यक्त केली कृतज्ञता. कल्लाप्पाण्णा आवाडे जवाहर शेतकरी सहकारी साखर कारखान्याने नियमित ऊस पुरवठा करणाऱ्या ऊस उत्पादक सभासदांसाठी अत्यावश्यक वैद्यकीय मदतीची अर्थसहाय्य योजना सुरू केली आहे. या योजनेअंतर्गत हृदयरोग, कर्करोग, मूत्रपिंड, मोतीबिंदू, काचबिंदू तसेच इतर गंभीर आजारांच्या उपचारांसाठी आर्थिक मदत देण्यात येते. या योजनेअंतर्गत शेडशाळा येथील ऊस उत्पादक सभासद शेतकरी राजेंद्र धनपाल मानकापूर यांना हृदयरोग उपचारासाठी पन्नास हजार रुपयांचा धनादेश तसेच अशोक अण्णाप्पा मर्जे यांना पाच हजार रुपयांचा धनादेश कारखान्याच्या संचालिका वंदना विजय कुंभोजे आणि माजी संचालक सुकुमार किनिंगे यांच्या हस्ते प्रदान करण्यात आले. यावेळी गौरवाडचे माजी सरपंच विजय कुंभोजे, अभिजित कुंभोजे, जवाहर मर्जे, सागर बिरनाळे, कवठेगुलंद विभागीय शेती कार्यालयाचे प्रमुख रोहन साधने आणि कवठेगुलंद विभागीय कार्यालयातील सर्व कर्मचारी उपस्थित होते. वैद्यकीय अर्थसहाय्य योजनेच्या या मदतीनंतर सभासदांनी कृतज्ञता व्यक्त केली आणि ही योजना शेतकऱ्यांसाठी एक महत्त्वपूर्ण आधार ठरत असल्याचे सांगितले. Rayat Sarathi वृत्तसेवेसाठी सुनील संगपाळ.
कल्लाप्पाण्णा आवाडे जवाहर शेतकरी सहकारी साखर कारखाना लिमिटेड, हुपरी यळगूड ही कारखान्यामार्फत सभासदांना हृदय, किडनी, त्याचबरोबर डोळ्याचे ऑपरेशनसाठी त्यांनी वैद्यकीय मदत या ठिकाणी दिलेली आहे आणि ती आज मला या ठिकाणी मिळालेली आहे. त्याचबरोबर आपल्या कारखान्याचा जो नोंद केलेला ऊस आहे तो सभासदांना सभासदांनी या कारखान्याला पाठवून द्यावे. त्याचबरोबर चालू गळीत हंगामातील पंधरा मार्च पूर्वी जी बिलं आहेत ती शेतकऱ्यांच्या नावावरती अदा केलेली आहेत. कारखाना शेतकऱ्यांचा हिताचा विचार करते, शेतकऱ्यांनी कारखान्याचा हिताचा विचार करावा आणि आपल्या कवठेगुलंद सर्कलमध्ये आदरणीय कुंभोजे वहिनी, कुंभोजे अण्णा, सुकुमार किनिंगे साहेब, साधने साहेब आणि सर्व सर्कलचा स्टाफ यांना सहकार्य करावे. निश्चितपणे यामध्ये माननीय खा माजी खासदार कल्लाप्पाण्णा आवाडे, माजी मंत्री मंत्री प्रकाशअण्णा आवाडे यांचं वरदहस्त आपल्याकडे आहेच आहे, त्याबद्दल काही अडचण नाही. याच पद्धतीनं कारखाना तुमच्या शेतकऱ्याच्या पाठीशी या ठिकाणी उभा राहील आणि आपण या जवाहर कारखान्याच्या पाठीमागे या ठिकाणी उभं राहून कारखान्याला सहकार्य करावे ही नम्र विनंती.